शिवसेना चांदिवली विधानसभा आयोजित भव्य हळदी कुंकू समारंभ शाखा क्रमांक एकशे सत्तावन्नच्या वतीने आज खास करून महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तुमचे आमचे सर्वांचे लाडके माननीय श्री Dili mama Lande साहेब या ठिकाणी काही क्षणात येणार आहेत आणि प्रत्येक महिला वर्ग या ठिकाणी सज्ज आहे या कार्यक्रमासाठी. तर वहिनी, कसं वाटतंय? भाभी, कैसा लग रहा है? मस्त लग रहा है? कोण आहेत महिला? कैसा लग रहा है आप सबको? बहुत मस्त लग रहा है. काही क्षणातच या ठिकाणी या कार्यक्रमाबरोबर लावण्यांचा ठसकेबाज कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित होणार आहे. खास करून महिलांच्या मनोरंजनासाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा आपण आस्वाद घ्यायचा आहे, त्याचप्रमाणे या हळदी कुंकू समारंभाचा देखील आस्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो. चौदा विद्या चौसष्ट कला गुणांनी संपन्न असलेला हा गणराय आणि त्या गणरायाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पण त्याआधी घाटामागून घाट लागतो, वळणामागून वळण. अरे घाटामागून घाट लागतो, वळणामागून वळण. महाराष्ट्राच्या या लावणीमध्ये गणामागे येते ती म्हणजेच गवळण. पायाच्या नखांपासून मस्तकाच्या केसांपर्यंत सजणे धजणे शृंगार करणे ही खरी लावण्यवतीची खाण असते आणि तीच लावण्यवती ह्या रंगमंचावर एक बहारदार लावणी सादर करणार आहे. लावणीचे बोल आहेत,
जॉनी ऐन भरा आले मस्त अंगुरी रात प्याले, मदनाची रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी नखरेल चटक चांदणी. हे ढोलकीच्या नादान घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला का थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुल.
छन छन करके आई वो छन छन करके चली गई, वो छन छन करके आई वो छन छन करके चली गई, मैं सिंदूर लेके खड़ा था.
मैं सिंदूर लेके खड़ा था, वो राखी बांध के चली गई, वो राखी बांध के चली गई. प्रेमात आणि युद्धात सर्व काही माफ असतं, म्हणून तर प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. अच्छा, मी महिलांना विचारतो, तुमचं तुमच्या नवऱ्यावरती प्रेम आहे का? जरा जोरात हो. आहे. अजून एक विचारतो, तुमच्या कोणाकोणाचं आपल्या आपल्या आईवरती जास्त प्रेम आहे? क्या बात आहे, प्रत्येकाचे हात वरती आले, बरं वाटलं. पण एक सांगतो मित्रांनो, एक सांगू इच्छितो या ठिकाणी, डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात, डोळे वटारून बघते तिला बायको म्हणतात, डोळे वटारून बघते तिला बायको म्हणतात, आणि डोळे मिठेपर्यंत प्रेम करते तिला सर आई म्हणतात, तिला सर आई म्हणतात. त्या आईसाठी जर एकदा जोरदार जोरदार टाळ्या. त्यानंतर पुन्हा एक बहारदार गीत ह्या रंगमंचावर घेऊन येत आहोत. लावणीचे बोल आहेत.
कारभारी दमान उद्या दमान, अहो कारभारी दमान उद्या दमान, उद्या दमान, अंग भिजलं घामान, उद्या दमान, अंग भिजलं घामान, कारभारी दमान उद्या दमान, उद्या दमान, अंग भिजलं घामान, उद्या दमान, अंग भिजलं घामान.
माझं नाव मायाताई कांतीलाल खवळे.
जोरदार जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत मायदेवीसाठी. चला उखाणा घ्या.
ऐका, हसू नका. पटलं तरी पण टाळ्या वाजवा आणि नाही पटलं तरी सुद्धा टाळ्या वाजवा. पंढरपूरच्या ठेसनात, पंढरपूरच्या ठेसनात वारकऱ्यांची गर्दी झाली दाट, वारकऱ्यांची गर्दी झाली दाट. मुंबईमध्ये कांतीलालचं नाव घेते, मम्मा देवी माईचा निवास.
क्या बात आहे, क्या बात आहे, जोरदार जोरदार टाळ्या. छान उखाणा घेतला. अजून कोण आहे की ज्यांना या ठिकाणी उखाणा घ्यायचं आहे? खास तुमच्या आमचे सर्वांचे लाडके Dili mama Lande साहेब यांच्या सौजन्याने आज या ठिकाणी हा हळदी कुंकूचा समारंभ सोहळा पार पडत आहे. अ, वहिनी, आपलं नाव?
सुनीता.
क्या बात है, उखाणा होऊन जाऊ देत.
झुंझुन जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगर वारा, पान खाते करकर, घामाला दर दर काढते पदूर, घालते वारा वारा.
इकडून आलाय.
सात.
घड्याळात वाजली एक आणि शिवाजीरावांचं नाव घेते हाय अंबादास जाधवची लेक.
अरे बापरे, नशीब आता संपला, कधी संपेल माझा कार्यक्रम संपून जाईल.
कच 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 कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तर मी कढई तापवली. कच कच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तर मी कढई तापवली. तुमच्यासाठी पेशल केवढं बाई मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय, पाहुणं जेवला काय?
कोंबडी कुकटी माझ्या बायकोला बघून रस्त्यावरची कुत्री भुकती. हे मी आपल्या बायकोबद्दल बोललो, अशी माझी बायको नाही इकडे, त्या दूध धुतला असता. धन्यवाद. आणि ह्या उखाण्यानंतर पुन्हा एकदा बहारदार गीत ह्या रंगमंचावर सादर करत आहोत. लावणीचे बोल आहे.
रूप देखना रेखीव बांधा कुंकू लावले फाळी, नाकात नथन गळ्यात डोरल अंगात घातली चोळी. टक लावून काय बघताय पाहुण्या, टक लावून काय बघताय पाहुण्या, विचारते तुम्हाला गोडीत. सांग ना कशी दिसते मी, सांग ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांग ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांग ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. गोरी गोरी पोर बघा चंद्राची कोर बघा चमचम करती या साडीत. गोरी गोरी पोर बघा चंद्राची कोर बघा चमचम करती या साडीत. सांग ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांग ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
आप सभी के परिवार के लिए आने वाले चांद के उज्जवल भविष्य निर्माण करने लिए हमारे लोकप्रिय आमदार Dili mama Lande जी का यहाँ पर आगमन हो चुका है. हर संत समाज के लिए, हर एक परिवार के लिए, आपके बच्चे से लेके आपके घर के ज्येष्ठ नागरिक के लिए कार्य करते.